श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी आपली अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची अशी माघी गणेश जयंती साजरी होत आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ही गणेश जयंती साजरी केली जाते आणि पौराणिक कथानुसार याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला असल्यामुळे या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. ही गणेश जयंती माघ महिन्यात येते म्हणून तिला माघी गणेश जयंती असंही म्हणतात. यावर्षी ही माघी गणेश जयंती गुरुवारी येत असल्यामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग तयार होत आहे. रात्री भद्रा असणार आहे आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे, त्यामुळे दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढतं. आपण नेहमी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर गणपती बाप्पांचे व्रत करतो, संध्याकाळी चंद्राची पूजा करतो आणि त्यानंतर व्रत सोडतो. पण माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राकडे पाहू नये अशी परंपरा सांगितली जाते आणि म्हणजेच या दिवशी चंद्रपूजा केली जात नाही असं म्हटलं जातं. तर मंडळी, माघी गणेश जयंती हा एक अत्यंत विशेष दिवस आहे, कारण या दिवशी मनोभावे गणपती बाप्पांचे पूजन केल्याने आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे, विघ्न आणि नकारात्मक गोष्टी दूर होतात आणि जीवनामध्ये हळूहळू पण नक्कीच सकारात्मक बदल घडताना दिसतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक पातळीवर सुद्धा खूप चांगले फायदे होतात. मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी नवीन ऊर्जा आणि ताकद मिळते. गणपती बाप्पा हे विद्येचे, बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच ते विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण दूर करणारे देव आहेत. जो व्यक्ती या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने गणपती बाप्पांची पूजा करतो त्याच्यावर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो असं मानलं जातं. गणपती बाप्पा हे सगळ्या देवतांमध्ये अतिशय हुशार आणि बुद्धिमान देवता मानले जातात आणि म्हणूनच चतुर्थीचे व्रत खास करून मुलांकरता खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी मुलांसाठी काही खास आणि प्रभावी उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असाच एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर मंडळी, या गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी गणपती बाप्पांना मनापासून एक खास वस्तू अर्पण केली तर त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं, व्यवसायात वाढ होते आणि एकूणच प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळण्याचे मार्ग मोकळे होतात. तर ही वस्तू कोणती आहे जी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे आणि उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण मी जेव्हा केव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो खास करून माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे, कारण हा दिवस अत्यंत पवित्र, शक्तिशाली आणि फलदायी मानला जातो. तर मंडळी, माघी गणेश जयंतीच्या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी शक्य असेल तर हे व्रत जरूर करावं, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस त्यांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पृथ्वीवर अनेक गणेश तत्व फार मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळे या काळात केलेले व्रत, पूजा आणि उपाय हे लवकर फळ देणारे ठरतात. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी नक्कीच करावा. मग ती मुलं अगदी लहान असो किंवा मोठी असोत, मुलगा असो किंवा मुलगी असो, हा उपाय सर्वांसाठी सारखाच प्रभावी आहे. हा उपाय श्रद्धा आणि विश्वासाने केला तर नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येतात आणि म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जरूर करावा. कारण प्रत्येक आईवडिलांना हेच वाटतं असतं की आपली मूल खूप शिकावेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावीत आणि त्यांची भरभरून प्रगती व्हावी. त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख, संकट किंवा अडचण येऊ नये. मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेली गोष्ट ऐकावी आणि योग्य मार्गाने चालावं. पण प्रत्यक्षात असं नेहमीच घडतं असं नाही. ज्या घरात लहान मुलं असतात ती जी सतत चिडचिडपणा करतात, किरकोळ कारणावरून रडतात, हट्टीपणा करतात किंवा वारंवार आजारी पडतात आणि जी मुलं मोठी असतात, जी शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकत असतात, त्यांना अनेक वेळेला अभ्यासामध्ये मन लागत नाही. अभ्यास केला तरी तो लक्षात राहत नाही. कितीही मेहनत घेतली तरी परीक्षेच्या वेळी काहीच आठवत नाही आणि त्यामुळे अपेक्षित यश मिळत नाही. काही वेळेला असंही होतं की मुलं खूप शिकलेली असतात पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. व्यवसाय करत असतील तर व्यवसाय नीट चालत नाही किंवा लग्नाच्या वयाची मुलं असतील तर त्यांचा विवाह योग जुळून येत नाही. तर अशा समस्या दूर करण्यासाठी हा एकच उपाय माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही केला तर त्याचा नक्कीच फायदा होतो. आता हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची मनोभावे पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत, कारण माघी गणेश जयंतीच्या दिवशी तिळांना विशेष महत्त्व आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षचं पठण करावं किंवा शक्य नसेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप मनापासून करावा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल आणि फक्त फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यालाही मनोभावे नमस्कार करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर जे ते तीर्थ तयार होतं तर त्यातले 2 ते 4 थेंब मुलांना जरूर पाजायचे आहेत, कारण या तीर्थामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि दैवी शक्ती असते असं म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत असल्यामुळे हे तीर्थ घेतल्याने मुलांची बुद्धी तीव्र होते, एकाग्रता वाढते आणि मन शांत राहतं. उरलेले पाणी तुम्ही घरातल्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळू शकता. जर पंचामृताने अभिषेक केला असेल तर थोडेसे पंचामृत घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यावे आणि उरलेले पंचामृत हे तुळशीला किंवा इतर कोणत्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, पांढरे तीळ, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मनातल्या मनात आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जो मुख्य उपाय आहे तर तो तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये करू शकतात. जर तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरीसुद्धा चालेल. फक्त मनामध्ये श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मक भावना असणं खूप महत्त्वाचं आहे. आता हा उपाय जर तुम्ही घरीच करणार असाल तर घरी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि ज्या मुलांसाठी आपण हा उपाय करणार आहोत त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती मुलांना बसवायचं आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंग घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असते अशा 2 अखंड फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या 2 लवंगा आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः 11 वेळेला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. 11 वेळेला तुम्हाला करणं शक्य नसेल तर 3 वेळेला तुम्हाला पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. 3 वेळेला तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून झालं की सगळ्यात शेवटी तुम्हाला एकदाच फलश्रुती म्हणायची आहे. आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. आणि या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या तुमच्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलाच्या जीवनात, आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, मुलांचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर 2 ते 3 तास त्या लवंगा तशाच गणपती बाप्पांच्या समोर ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या समोरून उचलून तुम्हाला तुमच्या मुलांना खायला द्यायच्या आहेत. आता जर तुमची मुलं मोठी असतील, मुलांना लिहिता वाचता येत असेल तर ही जी सेवा मी तुम्हाला सांगितली गणपती अथर्वशीर्षाची सेवा, तर तीच तुम्ही स्वतः मुलांकडून करून घ्या. मुलं जर लहान असतील आणि मुलांना लिहिता वाचता येत नसेल तर मग आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. तसेच तुमची मुलं जर लहान असतील तर ते या लवंगा खाणार नाहीत, कारण लवंग थोडेसे तिखट असतात. तर मग काय करायचं, एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही त्या लवंगा टाकून तुम्ही तो पदार्थ मुलांना खाऊ घालू शकता.
लवंगा टाकताना त्या पूर्ण अशा बारीक करा, पावडर तयार करा आणि त्यानंतर त्या पदार्थामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही स्वतः त्या लवंगा आहेत तर त्या मुलांना खाऊ घालू शकता. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, कारण ही सेवा केल्यानंतर काही वेळाने त्या लवंगा लगेच आपल्या मुलांना खायला द्यायच्या आहेत, कारण त्या लवंगामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते, बाप्पांचा आशीर्वाद असतो. आणि जेव्हा आपण अशा लवंगा बाप्पांना अर्पण करतो आणि त्या लवंगा मुलांना खायला देतो तेव्हा मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या 100% दूर होतात. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांमध्ये सकारात्मक बदल हे तुम्हाला दिसून येतील. घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाहीत. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय मुलांसाठी केला तरी चालेल. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या म्हणजेच गुरुवारी माघी गणेश जयंतीला नक्की करा. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच लहान मुलं आहे, शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांनी तर हा उपाय नक्की करायला पाहिजे. करून पहा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतःला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.